श्री सिद्धेश्वर बाबा शिवमंदिर जीर्णोद्धार व भूमिपूजन सोहळा संपन्न. खडे तपस्वी विठ्ठल महाराज देवस्थान शिवमंदिर गोवर्धन घाट नांदेड येथील श्री सिद्धेश्वर बाबा शिवमंदिर जीर्णोद्धार करण्याचा निर्णय भारतीय जनता पक्षाचे कामगार आघाडीचे अध्यक्ष सुरेश भाऊ लोट यांच्या परिवाराने व या परिसरातील नागरिकांच्या वतीने करण्यात येणार आहे. त्याचे भूमिपूजन भारतीय जनता पक्षाचे माजी महानगर प्रमुख प्रवीण साले यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आले. या जीर्णोद्धारासाठी भाविकांनी मदत करण्याचे आवाहन सुरेश लोट मित्र परिवाराकडून करण्यात आले. गेल्या 30 वर्षापासून सुरेश लोट मित्र परिवाराकडून महाशिवरात्री निमित्ताने महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी भाविकांना उपवास सोडण्यासाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात येत असते. या महाप्रसादाचा हजारो भाविकांनी लाभ घेतला.
या प्रभागातील जे नागरिक आहे, गोवर्धन भागातील सर्वांना मी मनपूर्वक शुभेच्छा देतो की आज खूप मोठा कार्य झालेला आहे आणि त्या कार्यासाठी पुढाकार कोणी घेणार तो लोट परिवार. लोट परिवार एक सामाजिक कार्यामध्ये सदैव अग्रेसर असतो. मागील 30 वर्षापासून आपण पाहतात की महाशिवरात्रीच्या दिवशी जो मोठा असा भंडारा यांच्यातर्फे आयोजित करण्यात येत आहे. यावेळेस त्यांनी जी जीर्णोद्धार भूमिपूजन जे सिद्धेश्वर महाराजाच्या मंदिराचं घेतलं आहे, त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि सर्व नागरिकांना माझी विनंती आहे की ह्या जे कार्य सुरू केलेलं आहे ते आपण पण हातभार लावावं अशी सर्वांना विनंती करतो आणि खूप खूप शुभेच्छा देतो.
खडे तपस्वी विठ्ठल महाराज यांनी हे पहिले 70 वर्षा अगोदर मंदिरचं बांधकाम केलं होतं आणि त्याच्यानंतर आज आम्ही भाग्यवान आहोत की आज महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी इथं जीर्णोद्धार शिवमंदिरचं भूमिपूजनचं काम परत करण्याचं आम्हाला संधी भेटली. कारण की पहिली जे स्लॅब वगैरे होते मंदिरचं ते गोलू लागलं होतं. मी सर्व नागरिकांना एवढेच विनंती करतो की हा महादेवाचा मंदिर आपल्या सर्वांच्या आशीर्वादा, आपल्या सर्वांच्या सहकार्यानेच पहिले खडे तपस्वी विठ्ठल महाराजांना बांधलेला आहे आणि आता याला सर्वांचा हातभार लागावं एवढी सर्व नागरिकांना मी विनंती करतो. आपल्याला जे घडल त्यांनी त्या मंदिराला मदत करावी. या मंदिराच्या सहकार्यामध्ये आपल्या सर्वांचा मंदिर आहे आणि आपल्या सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आणि इथं मागील 2 वर्षापासून म्हणजे 51 आणि 51 2 वर्षापासून दर सोमवारी महाप्रसादाचा कार्यक्रम दर सोमवारी होतो. त्याच्यामध्ये जर ज्या भक्ताला सहभागी व्हायचं असेल तर त्यांनी पण आमच्याकडे नाव नोंदणी करू शकतात आणि त्यांनी वाढदिवसानिमित्त किंवा घरच्या कोणत्याही सुखदुःखाच्या कार्यक्रमामध्ये जर त्याला अन्नदान करायचं असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क साधू शकतात.
नांदेड शहरातील नगिना घाट परिसरात सिद्धेश्वर बाबा शिव मंदिर गोवर्धन घाटावर असलेल्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा निर्णय सुरेश लोट व त्यांच्या परिवाराने व या भागातील त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी घेतला आहे. दरवर्षी शिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्यासाठी ती इथे मोठ्या भंडाऱ्याचा गेल्या 30 वर्षे आयोजन करतायत आणि आता जीर्णोद्धाराचा त्यांचा मानस होता. गेली 4-5 वर्षे त्यांचा विचार सुरू होता, पण यावर्षी त्यांनी निर्णय केला आहे आणि त्या जीर्णोद्धाराच्या कामाचं भूमिपूजन करण्याचं भाग्य मला सुरेश लोट व त्यांच्या मित्रपरिवारामुळे लाभलं आहे. मी स्वतःला भाग्यवान समजतो व या ठिकाणी एक अद्ययावत असं सुंदर आकर्षक मंदिर निर्माण होईल पुढच्या वर्षीपर्यंत अशी अपेक्षा आहे आणि लोट परिवाराने जो पुढाकार घेतला आहे त्यांना मी खूप खूप शुभेच्छा देतो.